हाय नमस्कार स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलवरती मराठी लॉगर मयुरी तर आज खरं तर आहे व्हॅलेंटाईन डे तर व्हॅलेंटाईन डे असं काही स्पेशल असं काही दिवस असतो असं मला वाटत नाही आयुष्यभर एकसोबत एकमेकांसोबत व्यवस्थित राहणं एकमेकांची सुख दुःख समजून घेणं जोडीने राहणं ह्याला व्हॅलेंटाईन डे असं स्पेशल मला असं काही वेगळं वाटत नाही की व्हॅलेंटाईन डे म्हणजेच प्रेम व्यक्त करणं का असं असतं असं काही नसतं आयुष्यभर एक साथ देणं सोबत राहणं म्हणजेच प्रेम असतं एकमेकावर आता हे वेगवेगळ्या निघलेले आहेत हे डे व्हॅलेंटाईन डे तरी पण चला व्हॅलेंटाईन डे लोक सेलिब्रेट करतातच तर आम्ही करतो कारण की कसं का व्हॅलेंटाईन डेच्या दिवशी आमच्या घरी आलेला आहे एक म्हणजे असं खूप मोठं असं गिफ्ट म्हणता येईल ते म्हणजे माझा पार पार्थ हा दहा नऊ वर्षाचा पूर्ण झालं आता दहावं लागले तर त्या दिवशी असतो त्याचा बर्थडे तर हा झालेला आहे व्हॅलेंटाईन डे ला तर सर्वांना कसं वाटतं की माझा बर्थडे एक जानेवारी हा व्हॅलेंटाईन डे चौदा फेब्रुवारी तर सर्व म्हणतात तुम्ही प्लॅनिंग करून मम्मी एक जानेवारीला मुलगा चौदा फेब्रुवारीला वगैरे तर आम्ही असं काही प्लॅनिंग वगैरे काही केलं नाही माझे नॉर्मल डिलिव्हरी झालेली आहे प्लॅनिंग म्हणजे सीझर वगैरे करायचं असलं तर प्लॅनिंग करून त्या दिवशी करता येतं हा अचानक त्या दिवशी म्हणजे मला पेन व्हायला लागलं आणि त्या दिवशी पार्कचा जन्म झाला ते पण बारा वाजायला एक तासच कमी होता पाऊणे अकरा ते अकराच्या दरम्यान पार्क झाला तर आम्ही पार्कमुळं खर तर त्याचा बर्थडे पण सेलिब्रेट करतो आणि त्याच्यामुळं आम्ही व्हॅलेंटाईन डे ही सेलिब्रेट करायला लागलो तेव्हापासनं म्हणजे असं काही व्हॅलेंटाईन डे म्हणून सेलिब्रेट करत नाही तर चला भाऊ आता करतातच सगळे तर बर्थडे सोबत ती एक मजा म्हणून आम्ही व्हॅलेंटाईन ही सेलिब्रेट होतो आमचं पार्कमध्ये कव्हर होऊन पार्क हा एकदम गुन्हे बाळ आहे आमचा आणि तेवढाच खोडकर खोडकर तेवढाच आहे तर पाहूया आपण पाच व्हॅलेंटाईन डेची तयारी आणि बर्थडे ची तयारी आपण पाऊस बर्थडे केली आहे आणि त्याचे खूप सारे मित्र तिने इन्व्हाइट केलेले आहेत व्हॅलेंटाईन डे लाल हॉटेलला जात नाही आम्ही घरीच साजरे करतो आम्हाला ह्यावे चाललं होतं की जायचं बाहेर वगैरे असं थोडस जाऊ म्हंटल त्याला आम्ही दोन दिवस पूर्वी बोललो पण पण त्याला करायचं होतं मित्रांसोबत बर्थडे सेलिब्रेशन तर तो लगेच दोन दिवस त्याचं तोंडच बारीक झालं एक दिवस रडला हॉटेलला काय आहे मला मित्रांसोबत त्याला आपण पाहूया गिफ्ट देतात काय काय आपण त्यांना रिटर्न गिफ्ट काय देणार आहोत सगळं पाहूया आपण थोड्या वेळेला आणि पोरसाठी आपण काय पार्टी ठेवली ते पण तुम्हाला आणि आम्ही असं म्हणजे दरवेळेस कसं करतो की भरपूर असं सर्वांना बोलवतो त्याचा बर्थडे सेलिब्रेट होतो त्याचबरोबर सर्वांच सर्वांचं व्हॅलेंटाईन डे सेलिब्रेट होत पण ह्या हॅवेस काय असं बनवलं नाही म्हणजे आज फक्त ह्या हॅवेस त्याची इच्छा होती म्हणून आम्ही बर्थडे ची दोन इव्हेंट एका इव्हेंट म्हणजे दोन आमचा कार्यक्रम आज काय हा गुन्हे आमचा पान हा झालेला आहे आता नऊ वर्षाचं कम्प्लीट दावं लागलेला आहे ठरवलं आहे ना Yes. कोणाचं बड्डे हो का करायचं का मग तर आमच्या पार्कला सर्वजण कमेंट्स मध्ये नक्की करा तुमचे आशीर्वाद द्या हो ना ठीक चालू झालेली आहे बड्डे ची तयारी छोट्या भावासाठी चाललेली आहे बड्डेची तयारी मोठ्या भावाचं करायचं काम समर्थ बड्डे बॉय पण फुगवतोय फुगे जमले का hmm. ah. गरज नाही रा राहिली माझी आता आहे ना डेकोरेशनला न ah. no, विचारता चाललंय त्यांचं त्यांचंच फुगवायचं गाठणी मारायचं कुठेतरी स्टार्ट Yeah. <laughs> अशा प्रकारे पार्कच्या बर्थडेची पूर्ण तयारी झालेली आहे व सर्वजण बड्डे साठी रेडी झालेले आहेत आता पार्कचा बड्डे आपण थोड्याच वेळात सेलिब्रेशन करणार आहोत

え、さあ、もう。だ。Mm -hmm. 아, p a y 다 kan kita cekuk tuh untuk batu itu jadi cekuk kura, nggak apa Aku jan, terus apa ini dulu? Ya i इकडे बड्डे होत नाही तेच पार्थला गिफ्ट खोलून पाहण्याची घाई झालेली आहे तो सर्व गिफ्ट खोलून पाहत आहे की बड्डे काय काय आले लहानपणी आपणही तेच केलेलं आहे आपल्यालाही गिफ्ट आले की आतुरता राहते की आपल्याला गिफ्ट मध्ये काय भेटलेलं आहे काय नाही तीच आतुरता पार्थला होती तो सर्व गिफ्ट खोलून लगेच पाहत होता की मला बड्डे काय काय गिफ्ट भेटलेले आहेत इकडे बाकीच्यांचा नाश्ता वगैरे चालू होता आम्ही त्याच्या बर्थडे साठी पाव बनवला होता अशा प्रकारे केला आम्ही पार च बर्थडे सेलिब्रेशन त्यामध्ये आमचं व्हॅलेंटाईन डे चे गिफ्ट आम्ही द्यायचे विसरूनच गेलो ते आम्हाला दुसऱ्या दिवशी लक्षात आले तुम्हाला कसा वाटला पारचा बर्थडे कमेंट्स मध्ये नक्की सांगा